वळूयात पुढच्या बातमीकडे. आदिवासी समाजाप्रमाणे गोवारी समाजाला सुविधा मिळणार आहेत. ओबीसी विकास मंत्री अतुल सावे यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. दरवर्षी 6,000 विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये प्रवेश देणार. निवासी शाळांमध्ये पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण देणार. विद्यार्थ्यांचे रेनकोट, भोजन, निवास खर्च, ट्युशन फी, शिक्षण शुल्क शासन देणार आहे. गोवारी समाजामधील लोकांसाठी 10,000 घरं बांधण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. नव उद्योजकांना कर्ज उभारणीसाठी सरकार मदत करणार आहे. स्टँडअप इंडिया अंतर्गत 75% बँक कर्ज, 10% स्वहिस्सा तर 15% रक्कम सरकार देणार आहे. स्पर्धा परीक्षा आणि सैन्य भरतीसाठी मूलभूत प्रशिक्षणही देणार आहे. गोवारी समाजासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवासी शाळांमध्ये पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण दिलं जाणार आहे. गोवारी समाजासाठी हा मोठा निर्णय मानला जातोय. आदिवासी समाजाप्रमाणेच गोवारी समाजाला देखील आता यापुढे सुविधा मिळणार आहेत. ओबीसी विकास मंत्री अतुल सावे यांनी हा मोठा निर्णय घेतलाय.